लाभार्थी सन्मान योजनेच्या वतीने आपल्या जिल्ह्यातील दिलेल्या गावांमध्ये विशेष मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, जिथे महायुती सरकारच्या जनहितासाठी चालवलेल्या योजना आणि नागरिकांसाठी अनेक महत्त्वाच्या योजनांची नोंदणी केली जाणार आहे. मॅजिक शो, विविध प्रकारचे खेळ, चाय पे चर्चा, मेहंदी कला, मोठमोठ्या एलईडी टीव्हीवर फिल्म स्क्रीनिंग आणि इतर सर्व प्रकारचे कार्यक्रम मेळाव्यात आयोजित केले जातील. तेथे एलईडीच्या माध्यमातून सरकारी योजनांचीही माहिती दिली जाणार आहे. तरी या योजनांचा सर्वांनी लाभ घ्यावा तसेच विविध कार्यक्रमाचा आनंद लुटावा.